Lenyadri डोंगरावरी नदीच्या तीरी गणाची स्वारी, तयाला Girijatmaj हे नाव, दगडामध्ये कोरलाय भक्ती भाव, जमती ही तर रंका संगती राव हे जी जी.
जमती इथ रंक संगती राव हे जी जी. जमती इथ रंक संगती राव हे जी जी.
शिवनेरी गडावर जलम शिवाचा झाला हो जी जी.
शिवाचा झाला हो जी जी, शिवाचा झाला हो जी जी.
Lenyadri गणान पाठी आशीर्वाद केला हो जी जी.
आशीर्वाद केला हो जी जी, आशीर्वाद केला हो जी जी.
पुत्रान पित्याला जन्माचा प्रसाद दिला हो जी जी.
हो प्रसाद दिला हो जी जी, हो प्रसाद दिला हो जी जी.
किरपेन गणाच्या शिव धावून आला हो जी जी.
धावनी आला हो जी जी, धावनी आला हो जी जी.
खडकात केलं.